उखाणा पहिला. संत चांगदेव झाले संत मुक्ताबाईचे शिष्य. संत चांगदेव झाले संत मुक्ताबाईचे शिष्य. रावांसाठी देवाला मागते दीर्घ आयुष्य. रावांसाठी देवाला मागते दीर्घ आयुष्य. संत निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपानदेव यांची बहीण मुक्ताबाई. संत निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपानदेव यांची बहीण मुक्ताबाई. रावांचं नाव घेण्यासाठी कधीच नाही म्हणत नाही. रावांचं नाव घेण्यासाठी कधीच नाही म्हणत नाही. क्रमांक तिसरा. संत तुकारामांनी घेण्यासाठी वैकुंठातून आले विमान. संत तुकारामांनी घेण्यासाठी वैकुंठातून आले विमान. रावांचं नाव घेते ठेवते सर्वांचा मान. रावांचं नाव घेते ठेवते सर्वांचा मान. क्रमांक चौथा. संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून गाऊन घेतले वेद. संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मुखातून गाऊन घेतले वेद. रावांचं नाव घेते नेहमीच लागू द्या संत विचाराचे वेध. रावांचं नाव घेते नेहमीच लागू द्या संत विचाराचे वेध. क्रमांक पाचवा. वारकरी नेहमीच म्हणतात ज्ञानेश्वरी माऊली तुकाराम. वारकरी नेहमीच म्हणतात ज्ञानेश्वरी माऊली तुकाराम. रावांचं नाव घेते नेहमी जपा हरिनाम. रावांचं नाव घेते नेहमी जपा हरिनाम. क्रमांक सहावा. संत तुकारामांनी लिहिलेली गाथा. संत तुकारामांनी लिहिलेली गाथा. रावांचं नाव घेते देवासमोर टेकवते माथा. रावांचं नाव घेते देवासमोर टेकवते माथा. क्रमांक सातवा. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी. रावांचं नाव घेते माझं घर माझी पंढरी. रावांचे नाव घेते माझं घर माझी पंढरी. क्रमांक आठवा. संत जनाबाईच्या गौऱ्यामधून ऐकू येते विठ्ठल नामाची धून. संत जनाबाईच्या गौऱ्यामधून ऐकू येते विठ्ठल नामाची धून. रावांचं नाव घेते अन्नाची सून. रावांचं नाव घेते अन्नाची सून. क्रमांक नववा. वारकऱ्यांच्या मेळ्यामध्ये विठ्ठल नामाचा गजर. वारकऱ्यांच्या मेळ्यामध्ये विठ्ठल नामाचा गजर. रावांचं नाव घेते देवा नेहमीच असते आपल्या हाकेला हजर. रावांचं नाव घेते देव नेहमीच असते आपल्या हाकेला हजर. क्रमांक दहावा. संत एकनाथाच्या घरी पाणी भरतो श्रीखंड्या. संत एकनाथाच्या घरी पाणी भरतो श्रीखंड्या. रावांचं नाव घेते वारकऱ्यांच्या डोक्यावर शोभतात तुळशीच्या कुंड्या. रावांचं नाव घेते वारकऱ्यांच्या डोक्यावर शोभतात तुळशीच्या कुंड्या.
क्रमांक 11. पंढरपुरात भरली विठ्ठल नामाची शाळा. पंढरपुरात भरली विठ्ठल नामाची शाळा. रावांचं नाव घेते विठ्ठल भक्ताच्या गळ्यात तुळशीच्या माळा. रावांचं नाव घेते विठ्ठल भक्ताच्या गळ्यात तुळशीच्या माळा. क्रमांक 12. भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवरी उभा. भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवरी उभा. रावांचं नाव घेते पंढरपुरात वाहे चंद्रभागा. रावांचं नाव घेते पंढरपुरात वाहे चंद्रभागा. क्रमांक 13. संत निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपानदेव मुक्ताबाई यांनी चालवली भिंत. संत निवृत्तीनाथ ज्ञानदेव सोपानदेव मुक्ताबाई यांनी चालवली भिंत. रावांचं नाव घेते विठ्ठल नामाने दुमदुमली आसमंत. रावांचं नाव घेते विठ्ठल नामाने दुमदुमला आसमंत. क्रमांक 14. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालेसे कळस. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालेसे कळस. रावांचं नाव घेते माझ्या अंगणात डोलते तुळस. रावांचं नाव घेते माझ्या अंगणात डोलते तुळस. क्रमांक 15. साधू संत येतो घरा तोची दिवाळी दसरा. साधू संत येतो घरा तोची दिवाळी दसरा. रावांचं नाव घेते श्रीहरी पांडुरंगासारखा कोणी नाही दुसरा. रावांचं नाव घेते श्रीहरी पांडुरंगासारखा कोणी नाही दुसरा. दीनदुबळ्याचे पांडुरंगाने ऐकावे. दीनदुबळ्याचे पांडुरंगाने ऐकावे. रावासारखे पती मिळाले आणखी काय मागावे. रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे. पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग आले. पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग आले. रावांच्या संसारात मी आनंदाने न्याले. रावांच्या संसारात मी आनंदाने न्याले. विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी. विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी. रावांची साथ जन्मोजन्मीची असावी. रावांची साथ जन्मोजन्मीची असावी. सर्वप्रथम स्मरण करते पंढरपुराच्या विठ्ठलाचे. सर्वप्रथम स्मरण करते पंढरपुराच्या विठ्ठलाचे. आग्रहाखातर तुमच्यासाठी नाव घेते रावांचे. आग्रहाखातर तुमच्यासाठी नाव घेते रावांचे. चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली. चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
आषाढी एकादशीला दरवळला अगरबत्तीचा सुवास. आषाढी एकादशीला दरवळला अगरबत्तीचा सुवास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी, विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी, रावांचं नाव घेते संसाराची आहे गोडी. रावांचं नाव घेते संसाराची आहे गोडी. पाणी घालते तुळशीला वंदन करते देवाला. पाणी घालते तुळशीला वंदन करते देवाला. सदा आनंदित ठेव माझ्या रावांना हीच प्रार्थना पांडुरंगाला. सदा आनंदी ठेव माझ्या रावांना हीच प्रार्थना पांडुरंगाला. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तजनांचा. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरी, मेळा जमला भक्तजनांचा. रावांना ध्यास विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा. रावांना ध्यास विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा. तुळशी शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात. तुळशी शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात. रावांचं नाव घेते सुखी आहे संसारात. रावांचं नाव घेते सुखी आहे संसारात. पाऊले चालती पंढरपुराची वाट, पाऊले चालती पंढरपुराची वाट. रावांचा नाव घेते एकादशी दिवशी वेगळाच थाट. रावांचं नाव घेते एकादशी दिवशी वेगळाच थाट. विठ्ठल विठ्ठल नाव तुझे ओटी, विठ्ठल विठ्ठल नाव तुझे ओटी. रावांचे नाव घेते माझ्या तुका देवा घेरे पोटी. रावांचे नाव घेते माझ्या तुका देवा घेरे पोटी. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरिनामाचा वीणा. टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरिनामाचा वीणा. राव निघाले पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. राव निघाले पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठलाच्या देवळात उदबत्तीचा वास, विठ्ठलाच्या देवळात उदबत्तीचा वास. रावांच्या तोंडात पेढ्याचा घास, रावांच्या तोंडात पेढ्याचा घास. पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप, पुरणपोळीवर वाढतात भरपूर तूप. रावांना आवडतात विठ्ठल रुक्मिणी खूप. रावांना आवडतात विठ्ठल रुक्मिणी खूप.